नमस्कार मित्रांनो, 3000 किलोमीटरचा सुंदर प्रवास संपवून, म्हणजेच पुणे, कन्याकुमारी आणि केरळ असा प्रवास करून मी सुखरूप पुण्याला पोचलो आणि त्याची ती जी मालिका आहे त्याला आपण सर्वांनी भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी आपले सर्वांचे मनापासून आभार. मित्रांनो, 1 जानेवारी 2026 नवीन वर्ष सुरुवात झाली आणि आपले एक सबस्क्रायबर आहेत केदार चिटणीस, जे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात वैकुंठ एकादशीला तिरुपतीला गेले होते आणि त्यांनी माझ्यासाठी खास आवर्जून तिरुपतीचा प्रसाद आणि उदबत्ती हे माझ्यासाठी घेऊन आले. आणि खरंच सांगतोय, खूप छान अनुभव होता हा. ते आले, मला भेटले आणि त्यांनी मला हा प्रसाद आणि उदबत्ती दिली. त्यामुळे केदारजी, आपल्याला मनापासून धन्यवाद. माझ्या वर्षाची, नवीन वर्षाची सुरुवात श्री बालाजीच्या प्रसादानं झाली आहे, एवढं मात्र नक्की. मित्रांनो, आज मी आता निघालोय ते गणपतीपुळ्याला आणि माझ्यासोबत घरातले, म्हणजे आम्ही कुटुंब आज गणपतीपुळ्याला चाललोय. पुण्याहून ताम्हिणी घाट मार्गे माणगाव, चिपळूण आणि मग तिथनं मी गुहागरला गेलो आणि मग गुहागरमध्ये मुक्काम केला आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही गणपतीपुळ्याला गेलो. हा एक घरगुती प्रवास आहे. तुम्हाला रस्त्यांची माहिती आणि गुहागरमध्ये राहण्याची जी व्यवस्था आहे त्याची माहिती मिळावी म्हणून हा व्हिडिओ करत आहे. चला तर मग माझ्यासोबत या सुंदर प्रवासात. मंडळी नमस्कार. मी आज घरच्यांसोबत गुहागरला निघालोय. गुहागरला आमचं कुलदैवत आहे आणि तिथून पुढे आम्ही गणपतीपुळ्याला जाणार आहोत. मंडळी, आपण मला बऱ्याचदा व्हिडिओजमध्ये एकट्यानंच लांबचे प्रवास करत असताना पाहत आला आहात. बऱ्याच वेळा मला आपण सगळेजण काळजीपूर्वक सूचना देत असता की सोबत कुणाला तरी घेऊन चला, एकट्यानं इतके लांबचे प्रवास करू नका, आणि मी आपल्या सूचनांचा आदर करतो. आज मी माझ्या घरच्यांच्या सोबत कोकणात जात असताना हा व्हिडिओ करण्याचा निर्णय घेतला. त्याचं कारण असं आहे की जेणेकरून आपल्यालाही लक्षात येईल की मी घरच्यांच्या सोबतही फिरतो, एकटाच फिरतो असं नाही. आणि दुसरं म्हणजे कोकणात जाण्यासाठी, म्हणजे खास करून ज्यांना आता येत्या सुट्ट्यांमध्ये पुण्याहून गुहागर किंवा गणपतीपुळ्याला जायचं आहे त्यांना या वाटेतली, या रस्त्यांची माहिती मिळावी यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे.
मित्रांनो, आज सकाळी पुण्यातून पौड मार्गे आम्ही ताम्हिणी घाटात पोचलो. ताम्हिणी घाटातले रस्ते अत्यंत सुंदर आहेत. ताम्हिणी घाट ओलांडून माणगावच्या दिशेला वळालो आणि माणगाववरनं मुंबई गोवा महामार्गावरनं प्रवास सुरू झाला माझा. माणगावपासून लोणेरेपर्यंत रस्ते अरुंद आहेत, छोटे आहेत, थोडा ट्रॅफिकचा अडथळा जाणवतो. लोणेरे इथं पुलाचं काम अजून सुरू आहे आणि इथून पुढं आल्यावरती मग मात्र अगदी चिपळूणपर्यंत रस्ता अगदी व्यवस्थित झालेला आहे, चौपदरी झालेला आहे. त्यामुळं लोणेरे ते चिपळूणपर्यंत आपला प्रवास सुखकर होतो. लोणेरे नंतर आपला प्रवास सुरू होतो तो महाडच्या दिशेनं जाण्यासाठी.
हा तो पूल आहे माहिती का, सावित्री नदीवरचा पूल आठवतो का? मुंबई गोवा हायवे इतका सुंदर असेल अशी कधी कल्पना केली नव्हती. महाडचे वगैरे हे रस्ते इथे ट्रॅफिक जॅम मध्ये कित्येक तास घालवलेल्या आठवणी आहेत, पण आता हा सुंदर महामार्ग बघून बरं वाटतंय. नुकतीच केरळची ट्रिप केली आहे आणि हा तो NH 66 highway, Panvel Kochi Kanyakumari highway. आणि हा जर का पूर्ण झाला म्हणजे अशा पद्धतीनं 4 लेन 6 लेनचा, तर मला वाटतं इथून केरळ आपण 10 ते 12 तासात पोहोचू शकतो, केरळमधल्या कोणत्याही म्हणजे भागात.
महाड शहराच्या अलीकडे इथे पुन्हा रस्त्याचं काम अजून अर्धवट आहे, पण तो एक छोटासा भाग आहे, तो ओलांडून आपण आता महाड शहर ओलांडतो.
आपण वरंद्यातनं आलो असतो ना भोर मार्गे, हा या चौकात आलो असतो.
हा हा. हो का?
आता हा फ्लायओव्हर झालाय, या फ्लायओव्हरच्या खाली एक रस्ता आहे, तिथं आलो असतो.
हा.
महाडच्या पुढे आपण आल्यावरती एक भव्य टोल प्लाझा उभारलेला दिसतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सध्या तरी या मार्गावरती कुठेही टोल आकारणी अजून सुरू झालेली नाहीये. बऱ्याच ठिकाणी कामं अजून अर्धवट आहेत, काही ठिकाणी पूर्ण व्हायची आहेत किंवा शेवटच्या टप्प्यात आहेत. एकदा काही कामं पूर्ण झाल्यानंतर कदाचित मग इथं टोल आकारणीला सुरुवात होईल. महाडच्या पुढे एक चौक लागतो, आता ज्याच्यावरती एक फ्लायओव्हर झालेला आहे. आपण जर का वरंधा मार्गे म्हणजे भोर मार्गे वरंध्यातून जर का खाली उतरलात तर आपण ह्या चौकात पोचतो. पोलादपूरच्या अलीकडे आपल्याला महाबळेश्वरकडे जाणारी पाटी दिसते.
इथनं डाव्या हाताला वळलो म्हणजे ह्या सर्व्हिस रोडनं जर गेलो आपण की आपण महाबळेश्वरकडे वळतो. म्हणजे हा सर्व्हिस रोड घेतला आणि इथून पुढे आपल्याला महाबळेश्वरला जाता येतं. वरती पोलादपूर राहिलं, तिथं पोलादपूरचं ST stand आहे हा इथं आतमध्ये.
जुना रस्ता असा वरनं होता हा, आता याला अंडरपास केला इथनं. समोर आता तो 500 मीटरवरती कशेडीचा बोगदा दिसतोय आपल्याला. मंडळी, या बोगद्यामुळं अक्षरशः 1 ते 1.5 तासानं हा प्रवास वेळ वाचलेला आहे म्हणजे लोकांचा.
आता तुला अंधार लागेल.
पूर्वी कशेडी घाट हा ट्रॅफिक जामसाठी जास्त प्रसिद्ध असायचा. वेडीवाकडी वळणे होती आणि त्याच्यामध्ये अवजड वाहनं ही बऱ्याचदा बंद पडायची. इथनं खेड आहे 19 किलोमीटर, रत्नागिरी 196. आपल्याला चिपळूणमधनं उजव्या हाताला वळायचं आहे गुहागरकडे जाण्यासाठी. आपण आता खेडमध्ये पोचतोय. पूर्वी आपण खेडमधनं इथनं दापोलीला जायचो, इथनं या रस्त्यानं. खेड शहर ओलांडलं की एक छोटासा भोसे घाट लागतो आपल्याला. फार मोठा नाही आहे, टोल बंदच आहे तिथं सगळे, म्हणजे रस्तेच पूर्ण नाहीत त्यामुळं टोल बंद असणं साहजिक आहे. लोटे MIDC आले, लोटे MIDC सगळा इंडस्ट्रियल एरिया आहे. हा परशुराम घाट आहे.
Meters. Slide left.
इथनं सर्व्हिस रोड घ्यायचा आहे आणि मग इथनं ब्रिजच्या खालनं टर्न मारून
परशुराम घाट उतरताच आपल्याला डाव्या बाजूला हा एक्झिट घ्यायचा आहे आणि मग इथून या पुलाखालनं आपल्याला उजवीकडे वळून चिपळूण शहराला बायपास करून गुहागरकडे जाता येतं. हे अंतर साधारण 50 किलोमीटरचं आहे. चिपळूण ते गुहागर संमिश्र स्वरूपाचे रस्ते आहेत. काही ठिकाणी खडबडीत आहेत, काही ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता आहे.
येऊन एक तासभर झालाय. रस्ते आहेत चांगले, म्हणजे पुण्याहून जर येणार असाल तर मला वाटतं आपण ताम्हिणी मार्गेच यावं. हायवे खूप सुंदर झालाय चिपळूणपर्यंत. छान आहे वातावरण, गरम होत नाही आणि पुण्यासारखी कडाक्याची थंडी नाही आहे. So that is good. जमलं तर बीचवरती जाईन, त्याची माहिती देतो मी तुम्हाला. बीचला जाऊ शकतो, तो समोर दिसतो ना आतमध्ये पॅसेज, तो थेट वाडीत जातो, तिथनंच आपल्याला बीचवर जाता येईल. ही खोली अशी साधारण सगळ्या रूम्स अशाच आहेत, 3 बेडच्या. खूप सुंदर आहे. AC आहे, AC fan आणि वॉशरूम्स दाखवतो तुम्हाला. जागा अत्यंत सुंदर, नीट नेटकी आणि स्वच्छ ठेवली आहे आणि याच जागेतून मागच्या परसातून आपल्याला समुद्राकडे जाता येतं. असं इथनं वाडीत प्रवेश करतो. घरचे सगळे गेलेत पुढे. असं चुकलं नाही खरं तर, कधी खुर्ची आणायला पाहिजे होती, तर मग मी आईसाठी खुर्ची घेऊन जातो. म्हणजे काय, तिला तिथं, आईला तिथे बसता येईल बीचवरती. तिला आरामात पाण्यात पाय सोडून बसायची आहे तिची इच्छा. पूर्वी आम्ही असं करायचो, तिला खूप आवडतं ते. Beautiful evening. नेमका आणि काय समुद्र असं मागं गेला नाही, तिला तेवढं चालायला लागेल. बघूया काय होतं ते. इथं बसले. अरे इथं बेंच आहे की. खुर्ची आणली तुझ्यासाठी.
मी आता म्हणलो कोणतरी खुर्ची घेऊन येतो. मी आता हिला सांगणार होते आपण ना असं करू, त्यांना विचारू.
समुद्रापाशी जायचं?
अहो, त्या इतक्या दमल्या इथपर्यंत म्हणून आम्ही इथं बसलो.
आता जायचं का?
हा मग उद्या जायचं.
कसंही म्हणशील तसं.
तू म्हणशील तसं.
कसं करायचं?
तू तुझ्या ह्याच्यावर ठेवाई, आम्हाला काय नाही.
तू म्हणशील तसं. आज म्हटलीस आज, उद्या म्हटलीस उद्या.
मी काय आज पण म्हणून उद्या पण म्हणेन.
हो मग जाऊया की, आज उद्या दोन्ही दिवस जाऊ आपण.
आलोच तेवढ्यासाठी, मग काय घरी बसायचं आहे.
तिथं पाण्यापाशी तुला बसायचं ना, पाण्यात पाय सोडून
जाऊया तिथपर्यंत. चल.
जाऊया ना.
हो जाऊया. मागच्या वेळी मी ओढत नेली होती पाण्यात.
आता तुम्ही जाऊन या.
<laughs>
मागच्या वेळी तुला हाताला धरून ओढत नेली होती मी पाण्यात.
हो, ओढत नेलं होतं.
आईची तीव्र इच्छाशक्ती बघून आम्ही पण मग उत्साहात तिच्यासाठी खुर्ची घेऊन अगदी समुद्राच्या किनाऱ्यावरती पोचलो. मग तिथं अशी खुर्ची मांडली आणि मग तिला आवडतं तसं पाण्यात पाय सोडून ती बराच वेळ बसली. मग बराच वेळ समुद्रावर असा घालवल्यानंतर मग आता आम्ही पुन्हा आमच्या खोलीवरती जाण्याचा निर्णय घेतला. मग थोडा वेळ आराम करून मग रात्री थेट जेवणासाठी बाहेर पडलो. आम्ही ज्या रामकमल निवासमध्ये उतरलो आहोत त्यांच्याच घरी जेवणाची पण खूप उत्तम व्यवस्था आहे.
Good morning. गुहागरच्या सुंदर समुद्रा किनाऱ्यावरनं आपलं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, कालच्या प्रवासात आपण पुणे ते गुहागर असा प्रवास केला. काल संध्याकाळी आईसोबत बीचवरती इथं आलो होतो. खूप सुंदर असा हा अनुभव होता. आणि आज उशिरा उठलोय. तीही दमली आहे खरं तर, पण ती दाखवत नाही आहे दमलेलं, पण कळतंय मला ते. म्हणून मीच आग्रह केला नाही, मी आरामात उठलोय. तिलाही सांगितलं आराम कर. आता साधारण 10च्या सुमारास आम्ही गुहागरमधनं निघणार आहोत ते गणपतीपुळ्याला जाण्यासाठी. चला आता ब्रेकफास्ट करतो. ब्रेकफास्टची माहिती देतो तुम्हाला, ब्रेकफास्ट दाखवतो. हा गुहागर मंदिराकडनं येणारा रस्ता आहे हा असा. आणि आपण इथं आठवल्यांचं हे घर आहे.
मंडळी, आपण ज्या रामकमल होमस्टेमध्ये मुक्काम केलाय त्याचे केअरटेकर श्री आठवले आहेत. रामकमल होमस्टे हे राहण्याचं ठिकाण आहे, पण आपल्याला जर का नाश्ता करायचा असेल, जेवायचं असेल तर त्याची व्यवस्था श्री आठवले यांच्या घरी करण्यात येते.
श्री आठवले यांचं घर देखील अत्यंत सुंदर आहे. साधारण 150 वर्ष जुनं हे लाकडी घर आपल्याला पाहायला मिळतं. कोकणातील जुनी पारंपरिक घरं आता अगदी नावापुरती जी उरलेली आहेत त्यातलंच हे एक सुंदर घर श्री आठवल्यांचं आजही अत्यंत मजबूत स्थितीत आपल्याला इथं पाहायला मिळतं. आपण जर श्री आठवल्यांच्या घरी ब्रेकफास्ट, नाश्ता, जेवण करणार असाल तर आपल्याला हे आदल्या दिवशी त्यांना सांगावं लागतं. त्याप्रमाणे त्यांच्या घरातले या सर्व गोष्टींची तयारी करू शकतात. आम्ही सगळ्यांनी मिळून इथं भरपेट असा नाश्ता केला आणि मग थोड्याच वेळात इथून आता आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर सर्वप्रथम श्री व्याडेश्वराचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात थांबलो. मंदिरात श्री व्याडेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही पुढच्या प्रवासाला म्हणजे गणपतीपुळ्याला जाण्यासाठी निघालो. गुहागर ते गणपतीपुळे हे साधारण 60 किलोमीटरचं अंतर आहे आणि यासाठी आपल्याला 3 तासाचा प्रवास करावा लागतो. मित्रांनो, गणपतीपुळ्याला जाण्यासाठी 2 मार्ग आहेत. एक तर आपण गुहागरमधनं तवसाळ येथे जाऊन तिथून फेरीबोटमधनं जयगड येथे जाऊ शकतो आणि तिथून पुढे 20 किलोमीटरवरती गणपतीपुळे. आणि दुसरा मार्ग तो म्हणजे शृंगारतळी, अबलोली, जाकादेवी मार्गे आपण गणपतीपुळ्याला जाऊ शकतो. आज आम्ही जाताना तवसाळ मार्गे जेटीतून पहिलं जाणार आहे आणि परतीच्या प्रवासात म्हणजे गणपतीपुळ्याहून येताना जाकादेवी मार्गे आम्ही येणार आहोत आणि याची माहिती मी आपल्याला पुढे देईनच. मित्रांनो, गुहागरमधनं तवसाळकडे येताना आपल्याला मोडका आगार नावाचं एक गाव लागतं 5 किलोमीटर अंतरावरती. तिथून आपल्याला उजव्या हाताला वळायचं तवसाळकडे जाण्यासाठी. एक गोष्ट लक्षात ठेवा, तवसाळपर्यंत येताना वाटेत रस्ते काही ठिकाणी खराब आहेत, म्हणजे डांबरी आवरण रस्त्यावरचं हे निघालेलं आहे, त्यामुळं रस्ते खडबडीत झालेले आहेत. गुहागरमधनं आपल्याला मोडका आगार येथून पहिलं पालशेत हे गाव लागतं, त्यानंतर नरवण हे गाव लागतं.
बरं आहे ना, चाललाय का प्रवास व्यवस्थित?
हो हो, मस्त चाललंय आरामात.
इकडनं गेलो तर 23 किलोमीटरवरती गणपतीपुळे, तवसाळ जेट्टी 1 किलोमीटर.
थोड्याच वेळात आम्ही तवसाळ जेटीवर पोहोचलो. फेरीबोट आलेली होती, त्यातले आधीचे यात्रेकरू उतरत होते आणि त्यानंतर मग आमच्या गाड्यांना बोटीवर घेण्यात आलं.
उभं राहण्यापेक्षा इथं या दारात बसतेस का, म्हणजे तुला चालेल ना असं?
नाही नाही, असं
कारण एक 10-15 मिनिटं लागतील पलीकडे जायला.
वाटलं तर बघू.
वाटल्यास पुन्हा बस म्हणजे.
तवसाळमधनं निघून जयगडच्या किनाऱ्यावर यायला फेरीबोटला साधारण 15 ते 20 मिनिटं लागतात. आमची बोट पोहोचेपर्यंत पलीकडच्या किनाऱ्यावरती म्हणजे जयगडच्या जेट्टीवरती गाड्यांची मोठी रांग लागलेली होती. याचाच अर्थ असा होता की गणपतीपुळ्यात आज गर्दी आहे. जयगडच्या किनाऱ्यावरती आल्यानंतर इथून आता आपल्याला साधारण 19 ते 20 किलोमीटर प्रवास करायचा आहे. मित्रांनो, हा जो 20 किलोमीटरचा पट्टा आहे हा देखील खूप सुंदर निसर्गातनं आपल्याला घेऊन जातो.
जयगडमधनं खाली आलोय आणि हा सुंदर समुद्र किनारा दिसलाय.
मोजून 5 मिनिटं थांबलो आणि पुन्हा गाडीत येऊन बसलो, कारण आता सगळ्यांना वेध लागले होते ते श्री गणेशाच्या दर्शनाचे. पण खरं सांगू का, जयगड जेट्टी ते गणपतीपुळे यामधला जो 19 किलोमीटरचा रस्ता आहे हा खूप सुंदर आहे. प्रत्येक वळणावरती आपल्याला इथं थांबून निसर्ग पाहण्याचा मोह होतोच, इतकं हे सगळं सुंदर आहे. आणि असा हा 19 किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आम्ही दाखल झालो गणपतीपुळ्यामध्ये. गाडी लावली पार्किंगला आणि मी मंदिरात जायला निघालो.
तुम्हाला म्हणालो तसं आज सुट्टीचा दिवस होता. गणपतीपुळ्यामध्ये प्रचंड गर्दी होती आणि अशा या गर्दीतनं सगळ्यांनी आईला अत्यंत सुखरूपपणे श्री गणेशाच्या मंदिरात नेलं, त्याचं दर्शन झालं, क्षणभर मंदिरात घालवला आणि मग तिथून मग आम्ही पुढे बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, तिथून आम्ही बाहेर पडलो, जेवण केलं आणि मग त्यानंतर पुन्हा गुहागरकडे जाण्यासाठी आम्ही मार्गस्थ झालो.
Turn left.
गुहागर 64 किलोमीटर बघ आता याला.
बघ, गुहागर दिसला आता. आता इथून 64 म्हणताय ते.
हो, मला इथं आता 66 किलोमीटर.
ए देवानंद, 64 म्हणजे त्या पोस्ट ऑफिस पर्यंत असतं का ते असं?
अच्छा.
Post office to post office असत.
बरं.
Turn right.
Bonde Narsing, ते बॉन्डे बॉन्डे आहे ना.
बोंडे ना.
आणि अशा पद्धतीनं साधारण संध्याकाळी 7:30 7:45च्या सुमारास आम्ही पुन्हा गुहागरमध्ये दाखल झालो. दुसऱ्या दिवशी म्हणजे आता आमच्या परतीच्या प्रवासात गुहागरमधनं पुण्याकडे येण्याआधी आम्ही सर्वप्रथम गुहागरात असलेल्या दुर्गादेवीच्या मंदिरात गेलो आणि तिथं खूप सुंदर असं श्री दुर्गादेवीचं दर्शन घेतलं.
गुहागरला मी रामकमल होमस्टे म्हणून आहे आणि इथे 6 रूम्स आहेत.
ग्राउंडला 4 आणि वरती 2 अशा AC non AC दोन्ही व्यवस्था आहे. समुद्रापासून एक साधारण 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि माझ्या घरी जुनं घर आहे, त्या घरी सगळी जेवण नाश्ताची व्यवस्था होते. जे कोकणातले पारंपरिक पदार्थ आहेत ते पदार्थ आम्ही देतो आणि शुद्ध शाकाहारी जेवणाची व्यवस्था होते.
संपर्क क्रमांक काय आपला?
9673415537.
चला, thank you. कसा चाललाय प्रवास?
एकदम मस्त.
एकदम मस्त, उत्तम.
खूप छान झालं.
झाला का व्यवस्थित?
एकदम छान, आरामात.
पुणे, गणपतीपुळे आणि गुहागर
गणपतीपुळे.
अशी आता आपली यात्रा समाप्त झाली.
मंडळी, असा होता आमचा पुणे गुहागर गणपतीपुळे हा एक 600 किलोमीटरचा छोटासा प्रवास. मी आशा करतो की मी दिलेली माहिती, हा प्रवास आपल्याला आवडला असेल. आपल्याला जर हा प्रवास आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया अशाच आणखीन एका सुंदर प्रवासात. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.